Demek ki asgari olarak
नमस्कार.
नमस्कार.
माऊली मार्गदर्शन मध्ये आपण हे जे फुलवातीचं आणि समईवातीचं मशीन देतोय, तर हे सर आज बेंगलुरूवरून, नांदेड जिल्हा, तिथून आज आपल्या ऑफिसला भेट देण्यासाठी आलेले आहेत. तर सरांना विचारू आपण आपल्या ऑफिसला भेट दिल्यावर सरांना कसं वाटलं? सर, दोन मिनिट ते बंद.
मौ हां, माऊली मार्गदर्शन जे अशा व्यवसायामध्ये जे एक अविश्वासाचा, विश्वासासोबत अविश्वासाचं सुद्धा वातावरण पसरलेलं आहे, पण इथे माऊली मार्गदर्शनला भेटल्यानंतर असं वाटतं की विश्वासार्हता माझी वाढलेली, इथे खात्री पण पटलेली आहे उद्योगाची. आणि असे जर छोटे छोटे उद्योग आपण ग्रामीण भागातल्या भगिनींसाठी, महिलांसाठी दिले तर नक्कीच त्यांचा उदरनिर्वाहाचं एक छोटंसं साधन त्यांच्यासाठी निर्माण होईल. आणि माऊली मार्गदर्शनाचं आणि हा जो व्यवसाय त्यांनी निवडला आहे फुलवाती आणि समईवात, ह्या वाती खरं तर दुसऱ्या इतर उद्योगांपेक्षा मला ते योग्य वाटलं, कारण बाकीच्या काही समजा आपण विडी कामगार वगैरे ह्या सगळं बघतो, त्याच्यापेक्षा हा व्यवसाय एक आध्यात्मिक क्षेत्राशी कुठेतरी जुळलेला आहे आणि तो करण्यामध्ये एक समाधान वाटते की आपलं तर आपण जे करायलेलं जी जो जे उत्पादन आहे ते आपल्या पूजेसाठी लागणार आहे.
येस.
ही एक गोष्ट कधीही न बंद पडणार आहे.
आणि कधीही न बंद पडणार वगैरे.
ते ती अगदी नियमित रोज एक वेळेस जेवण एक वेळेस थांबल पण पूजा नाही थांबणार. तर अशा व्यवसायाशी माऊली मार्गदर्शन त्यांनी त्यांच्या नावामध्येच आपलं छान त्याचं हे घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे नक्कीच त्यांचा व्यवसाय अशीच विश्वासार्हता जर त्यांनी टिकवून ठेवली तर नक्कीच हा व्यवसाय त्यांचा भरभराटीचा महाराष्ट्रामध्ये होईल, यात काही शंका नाही.
धन्यवाद सर.